अगदी पेशवाईच्या काळापासून पुण्यामध्ये आंबील ओढा नावाचा एक ओढा आहे. प्रचंड मोठा ओढा आहे, ऐतिहासिक महत्व आहे. पेशव्यांनी या ओढ्याचं पात्र वळवल्याच्या सुद्धा ऐतिहासिक बाबी आपल्याला आढळतात. मात्र हा जो आंबील ओढा आहे हा अनेकांसाठी गेल्या काही वर्षांपासून धोकादायक ठरतोय. कारण बरीच आहेत. अनेकदा पाऊस जास्त झाला, नदीला पाणी सोडलेलं असेल, अशा अनेक वेळा आंबील ओढ्याला पूर येऊन गेलाय. या आधी सुद्धा येऊन गेला, मात्र काही वर्षांपूर्वी आलेल्या एका पुराने अनेक खरं तर इथल्या स्थानिकांचं जनजीवन विस्कळीत केलं होतं. सीमा भिंत पडल्या, ज्या ठिकाणी सीमा भिंतीच नव्हत्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलं, जीवितहानी सुद्धा झाली, वित्तहानी सुद्धा झाली आणि त्यानंतर सरकारला खडबडून जाग आली. त्यानंतर सीमा भिंतींचा प्रश्न लावून धरण्यात आला. त्यानंतर नदी पात्र, या ओढ्याचं जे पात्र आहे ते ओढ्याचं पात्र विस्तीर्ण करण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला किंवा ज्या ठिकाणी जास्त लोकवस्ती आहे तिथून ओढ्याचं पात्र थोडंसं वळवता येईल का, प्रवाह वळवता येईल का, अशा पद्धतीचे अनेक चर्चा झाल्या. काही ठिकाणी कामही झाली, मात्र सीमा भिंतीचं जे मूळ काम होतं हे अजूनही रखडलेलं पाहायला मिळत आहे. काही पहिल्या टप्प्यात काही ठिकाणी झाल्या, मात्र अजूनही उर्वरित भागांमध्ये सीमा भिंती झालेल्या नाहीयेत. आता जरी तुम्ही पाहिलं तर मी पुण्यातला राजेंद्र नगरचा जो एरिया आहे त्या एरियाच्या समोर पलीकडे जर पाहिलं तर दत्तवाडीचा काही भाग आहे, मध्ये हा ओढा वाहतोय. आता जितकं हे पाणी जसं दिसतंय त्याच्यापेक्षा जवळपास आपण म्हणू शकतो 10 पटीने जास्त पाणी असतं कमीत कमी जेव्हा या ओढ्याला पूर येतो. आता ही पलीकडची जर घरं पाहिली तर खालची जी घरं आहेत म्हणजे ही 2 मजली घरं आहेत, मात्र जे खालचं घर आहे त्याच्या सुद्धा खाली या सीमा भिंती दिसतात, ज्या जुन्या सीमा भिंती आहेत खरं तर, आणि या इतक्या लहान आहेत की अगदी थोडासा 4-5 दिवस जरी अतिवृष्टी झाली तरी सुद्धा सीमा भिंतींच्या पलीकडे पाणी जाऊ शकतं. अर्थात या लोकांना या आधी सुद्धा या सगळ्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. पलीकडच्या बाजूला ऍटलिस्ट छोट्या आकाराची, छोट्या उंचीची तरी सीमा भिंत आहे, त्याहून जास्त भयंकर काम हे अलीकडच्या बाजूला दिसतंय. काही ठिकाणी सीमा भिंत बांधण्यात आली आहे, हाईट पुन्हा एकदा हाईट खूप छोटी आहे, काही ठिकाणी बांधण्यात आली तर काही ठिकाणी अर्धवटच सोडून इथले जे कोणी बिल्डर होते ते आता गायब झालेले दिसतात. 200 कोटींचा निधी सरकारने दिल्याचा प्रचंड गाजावाजा झाला होता, मात्र हा निधी परत कुठे गेला हे कुणालाच माहित नाहीये. अक्षरशः अधिकाऱ्यांना माहित नाही, राजकीय नेत्यांना माहित नाही, कुणालाच माहित नाही. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती माझ्याबरोबर इथले काही स्थानिक विविध पक्षांचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं या सगळ्यामध्ये घोडं कुठं अडलंय. काय सांगाल तुम्ही, इतके वर्ष झाले या सगळ्यामध्ये पाठपुरावा करताय, तुम्ही स्वतः इथले स्थानिक आहात, पदाधिकारी सुद्धा आहात. 200 कोटींचा निधी दिल्याचं बोललं गेलं, इतका मोठा पूर येऊन गेला, लोकांची जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, इतकं सगळं झालं. या सगळ्या घटनेला आता 4-5 वर्ष उलटतात तरी सुद्धा अजूनही सीमा भिंतींचं काम झालेलं.
सीमा भिंतीचं काम होणारच नव्हतं, कारण हे जे सरकार आहे ना, यांना कामच करायचं नाही. ह्यांनी फसवलंय आपल्याला, इथल्या नागरिकांना, आंबील ओढा वासियांना, इथल्या मतदारांना आणि अख्ख्या पुणेकरांना. का माहिती का, मी तुम्हाला हा बॅनर दाखवतो. हा मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी लावले होते सगळीकडे बॅनर पुणे शहरामध्ये. धन्यवाद फडणवीस साहेब, तुम्ही पुणेकरांच्या सीमा भिंतीसाठी आंबील ओढ्याच्या 200 कोटी रुपये तुम्ही दिले म्हणून हे बॅनर लावले होते खासदारकीच्या आधी, कारण ते पुण्याचे महापौर होते, त्यांनी प्रयत्न केले आणि त्याचा गाजावाजा करून त्यांनी त्या पुणे महानगरपालिकेत गेले, तो एक GR घेऊन आले आणि तो आयुक्तांना दिला की 200 कोटी येणार आहे. इलेक्शन झाली, इलेक्शन संपून आता अण्णांना 1 वर्ष झालं तरी अजूनही 200 कोटी रुपये आले नाही. आता 200 कोटी का नाही आले, तर राज्य सरकारने यांना दिलेच नाही पैसे, त्यामुळे आले नाही. आणि पुणे महानगरपालिकेने निधी न येता टेंडर प्रक्रिया पूर्ण केली होती, पण पैसे न आल्यामुळे त्यांना टेंडर रद्द करावी लागली. अशी मे महिन्यातल्या ते जूनच्या स्टार्टच्या बातम्या आहेत पेपरच्या. हे का घडलं? कारण यांना फक्त मतदारांना फसवायचं होतं. आंबील ओढावासी आजही त्याच परिस्थितीमध्ये आहेत. मी गेले अनेक वर्ष आंबील ओढा सीमा भिंतीच्या प्रश्नाबाबत बोलतोय. मी तुम्हाला आता हा भाग तुम्हाला दाखवतो, इथं अर्धवट सीमा भिंत आहे. हा ठेकेदार बिल घेऊन सगळं काम करून पसार झालाय. ही सीमा भिंत अर्धवट सोडली आहे, खाली 20 ते 10 फुटाचा खड्डा आहे, त्यामध्ये सगळे आता घाण पाणी आहे, सांडपाणी आहे. इथं ही समोर दिसती ही SRA building आहे. SRA म्हणजे थोडक्यात उभी झोपडपट्टी उभी केलेली आहे. या लोकांना जीवनमान नाही का, आरोग्याचे प्रश्न नाही का? ह्याच्याकडे राजकारण्यांचे लक्ष नाहीये. राजकारणी फक्त त्यांच्या धुंदीमध्ये आहेत, खोटी आश्वासनं देणे ह्याच्यामध्ये आहेत. आंबील ओढा वासियांचे असो किंवा पुण्यातले जेवढे नाले आहेत, या नाल्यांच्या सीमा भिंतीचा प्रश्न मांडण्यामध्ये आणि निधी आणण्यामध्ये हे असक्षम झालेत. यासाठी शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आम्ही बरेच दिवस फॉलोअप करतोय. मी आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांना हा विषय दिलेला आहे, लवकरच ते या विषयावर मांडतीलच विधानसभेमध्ये. पण हे आम्हाला का मांडावं लागलं, कारण पुणे शहरामध्ये 6 आमदार आहेत भाजपचे, हे स्वतः मुरली अण्णा कॅबिनेट मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, मेघाताई आहेत. एवढी लोक असताना त्यांना निधी आणता आला नाही, याचा अर्थ हे असक्षम आहेत. या प्रभागामध्ये आपण जिथं थांबलोय तिथे चारही भाजपचे नगरसेवक आहेत. अहो इथे खड्ड्याला झाकण लावलं नाही कदाचित चेंबराला तरी बॅनर लावतात आणि 2 दिवसांनी ते चेंबर तुटून खाली जातं. आता तुम्हाला दाखवतो, एवढे असक्षम नगरसेवक, असक्षम सभागृह नेते, असक्षम स्थायी समिती नेते आणि असक्षम महापौर आणि खासदार सगळे झालेले आहेत पुण्याला. पुणेकरांची पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. पुणेकरांनी आता यातनं धडा घेतला पाहिजे आणि योग्य माणसांनी निवड केली पाहिजे, नाहीतर एक काही दिवसांनी सगळे वाहून जातील. मग तेव्हा परत हे येणार इथं अन्न धान्याचे किट वाटणार आणि आम्ही सेवा केली असं दाखवणार. अहो पण पुण्याच्या सुरक्षेसाठी काहीतरी करा ना, ते काही करत नाहीये. याची शोकांतिका आहे आणि मी याचा निषेध करतो.
तुम्ही स्वतः या भागातच राहायला आहात, किती वर्षांपासूनचा हा मुद्दा आहे आणि किती धोक्यात वाटतं इथे राहणं सगळं?
साधारण 25 सप्टेंबर 2019 साली इथे एक महापूर आला होता. कात्रज तलावावर भरला की इथल्या लोकांचे जीवच मुठीत घ्यावा लागतो. आता तुम्ही बघितलं तर इथं 700 ते 800 लोक आसपास इथं ओढ्याच्या किनाऱ्याला राहतात. प्रशासनाला काही घेणं देणंच नाही. कोणी मेलं काय झालं, 4 महिने या लोकांना जीव मुठीत धरावा लागतो, पण प्रशासनाला कसलं काही घेणं नाहीये. काम नुसतं चालू केलेलं दाखवलंय, काम अपूर्ण आहे, त्याची निकृष्ट दर्जाचं भिंत आहे, काय त्याचा अर्थच नाही भिंत आहे करून. त्याची उंची बघा तुम्ही किती, म्हणजे दिसेल तुम्हाला ते किती 4 फुटी भिंत त्यांनी बांधलेली आणि पहिल्या मजल्यापर्यंत पाणी आलं होतं, 2 मजले भरले होते पूर्ण. इथल्या लोकांचा जीव काही लोकांना खांद्यावर बसून म्हाताऱ्या लोकांना इथनं नेलेलं आहे आम्ही 4-5 वर्षापूर्वी. म्हणजे गेल्या 80 वर्षात जेवढं नाही तर त्या रेकॉर्डमध्ये तेवढा पूर झाला. आता पण हवामानाचा अंदाज आहे की येत्या 2-3 दिवसामध्ये पाऊस भरपूर होणार आहे तिथं. पण काय प्रशासनाची काय काळजी, म्हणजे परत जीवितहानीच होणार का? म्हणजे आम्ही जाब विचारायचं कोणाला? नगरसेवक फिरकत नाही, काही येत. आणि जेव्हा नगरसेवक होते तेव्हा पण त्यांनी काहीच केलेलं नाही. ही अशी शोकांतिका आहे ते.
तुम्ही अनेक वर्ष या भागामध्ये वास्तव्याला होता, पूर आल्यानंतरची सगळी परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली, त्यानंतर जितकं काम व्हायला हवं होतं तितकं काम झालं नाही. केवळ भाषणबाजी झाली, केवळ संवेदनशीलता मिळवण्यासाठी, सिंपती मिळवण्यासाठी काही गोष्टी बोलल्या गेल्या किंवा जसं आता हे म्हणाले तसं अन्नधान्याचे किटबीट वाटण्यात आले, मात्र तिथून पुढे काहीच झालं नाही.
25 सप्टेंबर 2019ला जो पूर आला होता, तुम्ही प्रत्यक्षात राहिला होता आंबीलवाडा भागामध्ये, प्रभाग 29 मधल्या आंबीलवाड्यामध्ये. तिथं माझंही घर स्वतः वाहून गेलं होतं. त्यावेळेस आम्ही खूप आंदोलनं केली, महानगरपालिका हे केलं, त्यामुळं राज्य सरकार किंवा महानगरपालिका यांनी काही मदत केली, परंतु पुढे भिंतीचंही त्यांनी खूप गाजावाजा केलं की संरक्षक भिंत होणार. त्यामुळे आम्हाला बरं वाटलं होतं की भिंत आल्यामुळे आम्हाला संरक्षण मिळेल, पण भविष्यात काही तसं दिसलं नाही. 200 कोटी पुणे आंबीलवाडा बांधण्यासाठी येणार होते, आंबीलवाड्याचे संरक्षक भिंत बांधण्यासाठी, हो ते काय पुढं त्याचं काय झालं माहीत नाही. आजही नागरिकांचे काही नागरिक बघू शकता तुम्ही की जीव धोक्यात आहे त्यांचा. यावेळेस परत पूर आला तर त्या नागरिकांनी कुठे जायचं? परत तेच परिस्थिती होणार आणि परत तेच महानगरपालिका, राज्य सरकार घोषणा करणार हे असं तसं. परंतु आता तरी जाग यावी महानगरपालिका. आणि की पावसाळा सुरू व्हायच्यात भविष्यात, आता पुढे पाऊस आला तर त्यांचे परत तीच परिस्थिती होणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर भिंती आणि ते बजेट काय झालं याचा खुलासा व्हावा.
नक्कीच, आता हे जसं म्हटले तसे 200 कोटींचा निधी आंबील ओढ्याच्या सीमा भिंतीसाठी पहिल्यांदा देण्यात येतोय असं सांगण्यात आलं. त्याच्यानंतर तो निधी इतर प्रभागांमधल्या लहान मोठ्या नाल्यांसाठी, तिथल्या सीमा भिंतींसाठी वळवण्यात येतोय असं सुद्धा सांगण्यात आलं. अर्थात हे सगळं गपचूपच होत होतं, मात्र तिथेही निधी मिळाला नाही, इथेही निधी मिळाला नाही, त्यांचंही काम रखडलं, इथलंही काम रखडलं. काय वाटतं?
खरं तर ज्या वेळेस खासदारकीची निवडणूक लागली त्या पुण्याचे खासदार यांनी असा मोठा गाजावाजा केला आणि सांगितलं की मी माननीय देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं. अवघ्या 8 दिवसांमध्ये त्यांनी तो GR आणला. ते परत महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटले, त्यांना तो GR दिला. पुणेकरांना फसवणूक केली. पुणेकरांना सांगितलं की अवघ्या 8 दिवसात आम्ही वरून 200 कोटी निधी आणले आणि कुठंतरी खासदारकीच्या इलेक्शनला ते उमेदवार होते आणि पुणेकरांना असं दाखवायचं होतं की मी पुण्यात आता खासदार म्हणून येणार आहे आणि मी पुण्याचा फार मोठं बदल करणार आहे. इथल्या नागरिकांचे मला प्रश्न माहिती आहेत. हा जो प्रकोप झाला होता या प्रकोपामध्ये अनेक लोकांच्या घरांना दुर्दैवाने बऱ्याच गोष्टींना सामोरं जायला लागलं, लोकांचे तिथं नुकसान झालं आर्थिक, आणि ह्या सगळ्या गोष्टी माहिती असून हा पुण्याचा महापौर आज खासदार झालेला आहे. सुदैवाने तो केंद्रात आज मंत्री सुद्धा झालेला आहे, पण हा कुठंतरी आज विसरलेला आहे. ह्या खासदारांना आमची अशी विनंती युवक काँग्रेसच्या वतीने, पुणे शहराच्या वतीने की खासदार तुम्ही अण्णा या गोष्टीत लक्ष द्या. तुम्ही जे काही बोलले होत्या गोष्टी त्या पुन्हा तुम्हाला वाटलंच तर आम्ही तुमच्या इथे येऊन पत्राने देतो किंवा तुम्हाला ते व्हिडिओ पाठवतो, पण तुम्ही पुणेकरांसाठी 200 कोटीचा निधी जो आणला होता तो आला नाहीये. तर मला असं वाटतं आता सुद्धा तुमचेच मुख्यमंत्री आहेत, केंद्रात सुद्धा तुमचेच पंतप्रधान आहेत, त्या दोघांना तुम्ही विनंती करा आणि तो 200 कोटीचा निधी जर का कुठं असेल, कुठं धूळ खाती GR पडला असेल तर तो धूळ त्याच्यावरती झटका आणि तो पुणेकरांना आणून द्या. आणि इथे जे सीमा भागात जे राहणारे लोक आहेत यांना एक आश्वासन द्या की बाबा मी तुमच्यासाठी पुण्यात खासदार बनून आलोय आणि मी तुमच्यासाठी लढतोय, असं कुठेतरी दाखवा. उगाचच इलेक्शन आली म्हणून तुम्ही काहीतरी गाजावाजा करणार आणि पुणेकरांची हे करणार, फसवणूक करणार. हा जो काही प्रकार गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी हे चमकोगिरीचं राजकारण करते. चमकोगिरीच्या राजकारणामध्ये पुणेकरांची नुसती हेळसांड होती. पुणेकर आज विकास होताना बघत नाहीयेत, एकदम निकृष्ट दर्जाचा विकास करतात. ठेकेदारांना लुटलं जाते का ठेकेदार महानगरपालिकेला लुटतायत का आपण प्रॉपर्टी टॅक्स भरून लुटलं जाते, हा पुणेकरांना आणि मला वाटतंय संपूर्ण या पुण्यातल्या जेवढ्या ज्या महानगरपालिकेमधल्या सगळ्या ज्या नगरसेवक किंवा जे हे त्यांना सुद्धा विचारलं पाहिजे की बाबा रे तुम्ही नक्की जो विकास करताय हा कुठल्या विजनला ठेवून करताय. जे विकास पर्व ते तुम्ही चालवलंय, पुण्याचे जे शिल्पकार म्हणताय तुम्ही, जे देवेंद्र फडणवीस असं सांगतायत, त्यांनी हेच सांगितलं आहे का की पुण्याला लुबाडा, पुणेकरांचं काही काम करू नका, पुण्याला एकदम कुठेतरी तळागाळाला नेऊन टाका, असा प्रकारचा विकास पुण्याच्या शिल्पकारांनी सांगितलाय का? हा सुद्धा प्रश्न मला वाटतंय या ठिकाणी मी माननीय महापौरच नाही आता ते खासदार आहेत ते मुरली अण्णा मोहोळ यांना मी विचारतोय. आणि अण्णा आमची विनंती आहे की तुम्ही ज्या याने आलेला आहात खासदार म्हणून ते जरा थोडंसं लक्ष द्या आणि बाकीचे प्रश्न दुसरीकडे टाका आणि तुम्ही पुणेकरांसाठी, नागरिकांसाठी जे खऱ्या अर्थाने त्रासलेले आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या.
200 कोटींचा निधी आलाच नाही. हा निधी नेमका कुठे अडलं, त्याचं घोडं काय, त्याबद्दल तुम्ही पाठपुरावा केला काही?
नाही नाही, आता पाठपुरावा करायला एवढा मोठा मी नेता नाही, पण हे 200 कोटी यांना दिलेच नाही फडणवीस साहेबांनी. आता मी ना याला सांगतो ना, मी अपयशी का ठरलं सांगतो ना.
पुण्यातले नेते अपयशी ठरले.
आता हे 200 कोटी का दिले नसतील असं मला वाटतं, माझं पर्सनल मत समजू शकता तुम्ही. लाडके बहिणीला पैसे द्यायचेत ना, मग ते पैसे कुठून देणार? तर आंबीलवाड्यातले लोक जाऊ दे वाहून, आणि काहींना पैसे, ते पैसे इकडे वळवले असतील तर अशा अनेक योजनांचे पैसे यांनी वळवलेत ना, अनेक सामाजिक न्याय विभागाचे वळवलेत, असे अनेक आर्थिक दलित संघ विषयातले काही पैसे इकडे वळवलेत. त्यामुळं ह्या सीमा भिंतीचा प्रश्न मार्गी लागलेला नाहीये, किंवा स्वतः फडणवीस साहेबांनी यांना फसवलेलं आहे, असं काहीतरी घडलंय ना. मग निधी यायला पाहिजे होता, GR दिलाय, तुम्ही वाजत गाजत आयुक्तांकडे गेले. याचा अर्थ तुम्हाला सरकारनी, वरिष्ठ जे आहेत राज्य सरकार, त्यांनी यांना फसवलेलं आहे. आणि इथले जेवढे 6 आमदार आहेत भाजपचे, राज्यमंत्री आहेत, खासदार मेघाताई, जेवढे आहेत इथं, इथले स्थानिक नगरसेवक, सभागृह नेते होते, आता जेव्हा आमदार झालेत हेमंतजी रासने, हे सगळे फेल ठरले आणि पुणेकरांची सपशेल फसवणूक केलेली आहे. आणि पुन्हा इलेक्शन आले की हिंदुत्वाचा नारा आणि ह्याचा नारा हे देऊन पुन्हा लोकांना फसवणार आहेत. लोकांनी कळलं पाहिजे, अहो हे आपल्याला सुरक्षा देऊ शकत नाही, मूलभूत गरजा पुरवू शकत नाही, आणि रस्ता, पाणी ह्या विषयांमध्येच हे फेल ठरलेले आहेत. ते हे कधी विकास करणार आहेत? हे विकास करू शकत नाही. उलट मी असं सांगेल, यांचा विकास झाला. तुम्ही यांची परिस्थिती बघा 15 वर्षापूर्वीची आणि आजची यांची परिस्थिती बघा, यांचा डबल टिबल विकास झालाय. नागरिक जमिनीवर गेले. आपण जिथं आता थांबलोय पूर्णपणे कचऱ्याच्या ह्या एका डंप यार्डवर थांबल्यासारखं आपण थांबलोय. आणि हा सगळा डंप यार्ड इथला मी काढायला लावला होता, आंबीलवाड्याच्या काठी इथं होता. हा डंप यार्ड काढायला लावल्यावर ह्यांनी हा इथं जेसीबीने खाली पसरून दिलेला आहे. म्हणजे पूर्णपणे फसवतात हे, कार्यकर्त्यांनाही फसवतात, विरोधकांना. आणि त्यांनी प्रश्न विचारले की त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून प्रेशर आणतात. एवढंच चालू आहे. पुणेकरांनी यामधून आता जागा झालं पाहिजे. आणि अण्णांना जसं मगाशी आमचे सागरजी धाडवे म्हणले, बाकीतले स्थानिक नागरिक म्हणले, तसं अण्णा तुम्ही बाकीचं सोडा राजकारण, आता खरं पुणेकरांचा हा सीमा भिंतीचा प्रश्न खरंच मोठा आहे. तुम्हाला नसेल होत तर नाही म्हणून सांगा ना, त्यावेळेस माझ्याकडनं नाही जमलं नाही म्हणून सांगा. पण तुम्ही जो गाजावाजा केला होता तो गाजावाजा आज तुम्हाला प्रत्येक वेळेस आठवण करून आम्हाला द्यावी लागते. तुम्हाला नसेल होत तर खुर्च्या खाली करा, एवढं साधं म्हणणं आहे. तुम्ही खुर्च्या खाली करा आणि बघा, आम्ही मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं आणि आता राजसाहेब ठाकरेंना घेऊन मोठं सरकार आणू, ठाकरे सरकार, सगळ्या सीमा भिंती बांधून देऊ.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये सीमा भिंतींचा प्रश्न इतका महत्वाचा आहे. 200 कोटी आले नाहीत वगैरे हे सगळं बरोबर आहे, मात्र जरी हे 200 कोटी आले असते तरी इथल्या सीमा भिंती बांधायला कैक वर्ष लागणार होती. त्या सगळ्या वर्षांमध्ये सुद्धा नागरिकांचा जीव धोक्यात होता. म्हणजे सीमा भिंत जरी निधी आला असता तरी त्याचं काम लवकर झालंच नसतं आणि आता निधीच आला नाहीये. नागरिकांचं जीवनमान किती विस्कळीत होऊ शकतं पुन्हा असं काही?
हे बघा, निधी 200 कोटीचा निधी नाही दिला तो वेगळा विषय. जो निधी दिलाय तिथं बघा ना कसा चुकीचा वापर केला. इथं आपण जिथं थांबलो आहे मागं भिंत नाही, इकडे तिथं भिंत आहे 20-30 फुटाची, परत मध्ये 10 फुटाचा गॅप आहे, परत 20 फुटाची भिंत आहे आणि पुढे भिंतच नाहीये. ह्याचा अर्थ फक्त बिल काढण्यासाठी यांनी निधीचा वापर केलेला आहे. आणि अर्धवट इथंच अर्धवट सीमा भिंतीचा विषय, मी इथून तुम्हाला पुढे नेईन, पुढे तर सीमा भिंतच नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळा बहुजन वर्ग इथं राहतो. आज हे यांनी वर्षानुवर्ष हे शोषित राहिले, त्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत, त्यांच्या विकासासाठी ते हे काम करत नाहीये. आणि ज्यांनी खरं यांना मतदान केलंय ना, ज्या सुशिक्षित वर्गांनी, अहो त्यांना पण यांनी फसवले. तर फाटकबागमध्ये अहो सीमा भिंतच नाहीये, लोकांच्या बंगल्यांमध्ये पाणी गेलेले आहे. आणि तिथले लोकांचा मी मागच्या वेळेस प्रश्न मीडिया पुढे मांडलेला आहे, अनेक मीडियानी तिथं बाईट घेतलेले आहे इथून लोकांच्या. म्हणजे यांनी सुशिक्षित मतदारालाही फसवलंय, सामान्य मतदारालाही फसवलंय, गोरगरिबांना तर हे दाबूनच टाकलेलं. त्यामुळे सीमा भिंतीचा प्रश्न यांच्याकडनं सुटणार नाहीये. यांचं किती मोठं सरकार असलं, केंद्रात जरी असलं, राज्यात जरी असलं, छोटासा प्रश्न आहे. यांना सोडता काय येत नाही माहितीये का? यांचं लक्ष इव्हेंटबाजीमध्ये, यांचं लक्ष बॅनरबाजीमध्ये, यांचं लक्ष कुठेही लोकांच्या कामावर नाहीये. आता पावसाळ्यामध्ये आपलं पुणे शहर तुंबलं होतं, हे तुम्ही बघितलंय. ह्याच्यावर नाही सक्षम फेल ठरलेले आहेत. 15 वर्ष पुणे महानगर केंद्र आता राज्यामध्ये आहेत, केंद्रामध्ये आहेत. यांनी खरंच आता खुर्च्या खाली केल्या पाहिजेत. मतदार म्हणून, एक करदाता म्हणून आणि एक शिवसैनिक म्हणून यांना विनंती आहे माझी, तुम्ही स्वतःहून तरी स्वतःच्या मनाला आरशात जाऊन बघा, आपण चुकीचं काम केलेलं आहे. जर काम केलं असतं तर अण्णा आम्ही आज तुमचा गौरव केला असता. तुम्ही नाही केलं, अण्णांनीच नाही, या इथल्या सगळ्यांनी, इथले नगरसेवक पण फेल आहेत, कामच नाही केलं ना, त्यामुळे आजची परिस्थिती आहे. असे कचरा लोटावा लागतो, कचऱ्याच्या गाड्या येत नाही इथं, आणि फिरतात त्या गाड्या कुठं फिरतात हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हे सगळं झालेलं आहे. नगरसेवकापासून आमदार खासदारापर्यंत सगळ्यांची सिस्टीम फेल आहे, इव्हेंटबाजीमध्ये सगळे गुंतलेले आहेत, त्यामुळे नागरिक आज अशा परिस्थितीमध्ये जगत आहे.
नक्कीच आपण बघतोय की या सीमा भिंतीचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस प्रचंड गंभीर होताना पाहायला मिळतोय. कारण जो काही महापूर या पुण्याने आणि आंबील ओढ्याच्या काठावर राहणाऱ्या सगळ्याच नागरिकांनी अनुभवला, त्यावरून जर आपण आता लक्षात घेतलं, इथून पुढे जर तशी एखादी गोष्ट घडली तर आता तर खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. कारण आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी भागातली घरं जरी उठवलेली असली, त्या ठिकाणी काही बिल्डिंग झाल्यात किंवा काही ठिकाणी महानगरपालिकेच्या हातात जिथे जिथे इमारती सीमा भिंती बांधणं होतं त्या ठिकाणचं काही प्रमाणात काम झालंय. मात्र जो निधी राज्य सरकारकडून येणं अपेक्षित होतं तो निधीच मुळात आला नाही. इथे आल्यावर कुणी पळवला हा प्रश्नच निर्माण होत नाही, कारण वरतून आलाच नाही. मग वरतून का नाही आला यासाठी पाठपुरावा कुणी करायचा? मग आता हा पाठपुरावा पण जनतेने करायचा आहे का? मग जनतेनेच हे सगळं करायचं असेल तर नेते काय करणार आहेत? असा एक खूप मोठा प्रश्न या सगळ्यामध्ये निर्माण होतोय. त्यामुळे हे जे काही सगळे लोक आहेत या आंबील ओढ्याच्या काठावरती राहणारे, आणि हा आंबील ओढा आता जेवढा दिसतोय हा तेवढाच नाहीये, खूप मोठा आहे. संपूर्ण पुणे शहर जवळपास आपण म्हणू शकतो की कव्हर होऊ शकतो, इतका मोठा 15-16 किलोमीटरचा आंबील ओढ्याचा हा सगळा पट्टा आहे. खूप मोठ्या संख्येने जवळपास लाखोंची लोकसंख्या या काठावरती वसलेली आहे. प्रत्येक जण आपला जीव धोक्यात घेऊन कुठेतरी मुठीत घेऊन जगताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे हे 200 कोटी का रखडले, कुठे रखडले यासाठी पाठपुरावा होणं आणि लवकरात लवकर सीमा भिंती बांधून घेणं गरजेचं आहे. अन्यथा पुणेकरांना पुन्हा एकदा एखाद्या मोठ्या महाप्रलयाला सामोरं जावं लागू शकतं आणि जितकी जीवितहानी वित्तहानी तेव्हा झाली होती त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात हानी यावेळेस सुद्धा किंवा इथून पुढच्या काळात सुद्धा होताना पाहायला मिळू शकते. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.